नमस्कार फ्रेंड्स, मी श्यामल खवयीकट्टा या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. नवीन वर्षात पहिला येणारा सण म्हणजे संक्रांत आणि संक्रांतीच्या अगोदर भोगी असते आणि भोगीला सगळ्या मिक्स भाज्या बनवल्या जातात, तर तेच आज आपण बनवणार आहोत. तर चला स्टार्ट स्टार्ट करूया. तर इथे मी पावटा, वाल आणि फ्लावर निवडून घेतलेला आहे, ओला वाटाणा निवडून घेतलेला आहे, ओले हरभरे निवडून घेतलेले आहेत, वांगी आणि गाजर घेतलेला आहे. आता या भाजीसाठी मसाला बनवूया. तर इथे मी अर्धे वाटीपेक्षा थोडंसं कमी सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे, थोडंसं आलं साल काढून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, लसणाचा एक मोठा गड्डा सोलून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता हे आपण सगळं बारीक करून घेणार आहोत. आमच्याकडे भोगीची भाजी खूप आवडीने खाल्ली जाते आणि संक्रांतीपर्यंत दोन तीन वेळा तर ही बनवली जाते. तर आता चला आता ही मसाला बारीक करून घेऊया. आता हा आपला मसाला बारीक करून झालेला आहे. भाज्या पण सगळ्या चिरून झालेल्या आहेत, वांगी चिरून घेतलेली आहेत, गाजर साल काढून चिरून घेतलेला आहे आणि मोठ्या परातीत पाणी टाकून मी ठेवलेलं आहे कारण वांगं काळं पडतं. आता इथे आपण मोठ्या पातेल्यात एक अडीच चमचे तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की मग त्याच्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरून टाकायचा आहे आणि हा कांदा चांगला परतून घ्यायचा. आता हा कांदा आपण पूर्ण नाही परतणार, अर्धा परतत आला की मग त्याच्यामध्ये परत आपण सुकं खोबरं थोडंसं खिसून टाकलेलं आहे आणि हे दोन्ही चांगलं आता परतून घेणार आहोत. तर हे थोडंसं परतलं की मग त्याच्यामध्ये आता थोडीशी आपण तीळ टाकणार आहोत. तीळ सुरुवातीला नाही टाकली कारण बारीक असते आणि ती लवकर करपते, तर शेवटी टाकायची. आणि परत हे तिन्ही वस्तू चांगल्या व्यवस्थित परतून घ्यायच्या. आता या चांगल्या परतल्यानंतर ना आता आपण थोडीशी हळद टाकणार आहोत. हळद टाकल्यानंतर ना जो आपण वाटण बनवून घेतलेलं होतं ते टाकायचं आहे आणि ते चांगलं तेलात परतून घ्यायचं आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. वाटण परतल्यानंतर ना आता आपण त्याच्यामध्ये तिखट टाकणार आहोत. तर हे घरगुती मसाला मी टाकलेला आहे आणि थोडंसं एक दीड चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे की जेणेकरून भाजीला छान असा कलर येईल. आता हे चांगलं मिश्रण सगळं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एक चार मिरच्या मी ओल्या इथे अशा तोडून टाकलेल्या आहेत आणि एक छोटी वाटी शेंगदाणे कच्चे टाकलेले आहेत. ते हे टाकल्यानंतर आपण ज्या भाज्या पाण्यात टाकल्या होत्या ते चांगल्या स्वच्छ धुवून टाकायच्या आणि चांगलं खालवर करून परतून घ्यायच्या.
चांगलं असं खालवर केलं की मग त्याच्यावरती आता झाकण ठेवून एक दोन तीन मिनटं आपण वाफ यायला ठेवणार आहोत. आता दोन तीन मिनटं झालेली आहेत, वाफ पण छान आलेली आहे. मोठ्या गॅसवरतीच हे आता आपण सगळं करतोय, कारण जर छोट्या गॅसवरती केला तर वाफ येणार नाही आणि वांगी अशी दाडरली जातात. तर मोठ्या गॅसवरतीच झाकण ठेवून हे वाफ आणायची आहे. आता परत आपण हे खालवर करून आता याच्यामध्ये आपण पाणी टाकणार आहोत. तर मिक्सरचं भांडं आप मसाल्याचं होतं ते धुवून आपण पाणी टाकलेलं आहे आणि मी एका भांड्यामध्ये गरम पाणी करायला ठेवलेलं, ते गरम पाणी या भाजीमध्ये टाकायचं आहे. तर पाणी टाकल्यानंतर चवीपुरते मीठ टाकलेलं आहे आणि सुरुवातीला थोडंसं भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट टाकला आणि नंतर मी कच्च्या शेंगदाण्याचा कूट पण टाकलेला आहे. कच्च्या शेंगदाण्याच्या कुटाने आमटी छान अशी घट्ट व्हायला मदत होते, त्यामुळे मी नेहमी दोन्ही मिक्स असे कूट टाकते. आता भाजलेला कूट पण आपण परत थोडासा टाकलेला आहे. आता हे चांगलं मिक्स करून झाकण ठेवून शिजायला ठेवणार आहोत. या अगोदर भोगीच्या भाजीचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्की बघा. आणि भाजी इतकी छान झाली होती, मस्त अशी तीळ लावलेली बाजरीची भाकरी सोबतीला हा ओल्या हरभऱ्याची भाजी.